साहेब, आज महाबळेश्वर पर्यटन आलेला आहात, खूप आनंदी, तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आज.
पर्यटन विभागाच्या वतीनं आयोजित या महापर्यटन महोत्सवामध्ये महाबळेश्वरला अतिशय सुंदर अशा प्रकारचा महोत्सव आयोजित झाला. मी मंत्री शंभूराजे देसाई आणि पर्यटन विभागाचं अभिनंदन करतो आणि विविध प्रकारे लेझर शो असेल, ड्रोन शो असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हेलिकॉप्टर राईड असेल, बोट राईड असेल, इतके वेगवेगळे उपक्रम, महाराष्ट्राची खाद्य संस्कृती, मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या लोकांना एक पर्वणी या महोत्सवाच्या निमित्ताने मिळालेली आहे आणि लोकांनी प्रचंड आनंद उपभोगलेला आहे.
पाच वर्षात आपण एक क्रमांक एक वर आणू असं म्हटलं होतं साहेब, काय आपलं प्लॅनिंग असेल, कसं?
हे असं आहे की आता महाराष्ट्र पर्यटनात पाचव्या क्रमांकावर आहे, पण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये वर्षभराचं पर्यटनाचं कॅलेंडर तयार करून पर्यटनाच्या विविध महोत्सवाच्या माध्यमातून देशभरातले सर्वाधिक पर्यटक आमच्याकडे आकर्षित करून महाराष्ट्राला आम्ही पहिल्या क्रमांकावर घेऊन जाऊ.
साहेब, ड्रोनचा हा महाराष्ट्रातला पहिलाच प्रयोग आहे.
फार सुंदर प्रयोग आहे, अप्रतिम आहे.